काँग्रेस पक्षाच्या शिर्डी शहर अध्यक्षावर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली. संगमनेर तालुक्यातील आशिव गावात झालेल्या शरद पवार यांच्या कार्यक्रमानंतर परतत असताना हा हल्ला झाला आहे. 10 ते 12 जणांनी हा हल्ला केल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शिर्डी मतदारसंघातील लोणी गावात हा हल्ला झाला आहे. काँग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष सचिन चौगुले हे सायंकाळी कार्यक्रमावरून घरी परतत असताना 10 ते 12 जणांनी अचानक गाडीसमोर येत त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना समोर आली. राहता तालुक्यातील लोणी गावात संध्याकाळच्या सुमारास ही घटना घडली असून या हल्ल्यात सचिन चौगुले व त्यांच्याबरोबर असलेले सुरेश आरणे हे दोघे जखमी झाले आहे. हल्ल्यानंतर दोघांनाही संगमनेर तालुक्यातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. काही दिवसांपूर्वी चौगुले यांनी विरोधकांवर टीका टिप्पणी केली असता त्यांच्यावर हा हल्ला केला असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. या हल्ल्यानंतर काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी चौगुले यांची इस्पितळात जाऊन भेट घेतली. यावेळी इस्पितळाबाहेर मोठी गर्दी जमली होती. आजची घटना ही दहशतवादी कृत्य असून विरोधकांचा आवाज बंद करण्याचा हा प्रयत्न आहे, असे बाळासाहेब थोरात यांनी सांगितले. पोलिसांनी निपक्षपातीपणे कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारासुद्धा बाळासाहेब थोरात यांनी दिला आहे.
आज अत्यंत दहशतवादी घटना घडलेली आहे. सचिन चौगुले आणि सुरेश आरणे हे माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कार्यक्रमाला आश्वीला आले होते. परत शिर्डीकडे जात असताना त्यांची गाडी अडवली गेली आणि 5-7 लोक असावे, आता ते त्या सांगतील ते स्वतः जबाबामध्ये काय, परंतु त्यांना प्रचंड मारहाण करण्यात आली. फ्रॅक्चर त्यांचे झालेले आहेत. एक दहशतवादी पद्धतीनं राजकारण करण्याची ही पद्धत आहे. लोकांचा तोंड बंद करण्याचा प्रयत्न आहे, आवाज बंद करण्याचा हा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न आपली शिर्डी मतदारसंघातली जनता आणि महाराष्ट्रातली सुद्धा जनता हे अशा प्रकारची दहशत सहन करणार नाही, योग्य जबाब ती दिली. पोलिसांनी मात्र यावर कडक कारवाई केली पाहिजे अशी अपेक्षा आहे. कडक कारवाई, निरपेक्ष असलं पाहिजे पोलीस दलानं, त्या दृष्टीने त्यांच्याकडून कारवाईची अपेक्षा आमची आहे. नाही तर नंतर आम्हाला सुद्धा आमच्या पद्धतीनं शेवटी काही पवित्रे आंदोलनाचे सुद्धा घ्यावे लागतील, परंतु अशा प्रकारचा हा दहशतवाद हा बिलकुल सहन केला जाणार नाही.
याबाबत काही गुन्हा दाखल झालाय का?
नाही, आता याच्यात फर्स्ट इन्फॉर्मेशन जी असते हॉस्पिटलमधून गेलेली आहे सर संगमनेर पोलीस स्टेशनला, ते पुढे कारवाई होईल.